नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्याचा भाग खान्देश म्हणून ओळखला जातो. खान्देशमधील नागरिक रायगड जिल्ह्यात व नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणात वास्तव्यास असून या नागरिकांची एकमेकांना ओळख व्हावी, खान्देशमधील संस्कृती, आचार विचारांचं जतन व्हावे, संवर्धन व्हावे या दृष्टिकोनातून कान्हादेश खान्देश मित्र मंडळ उरण विभाग नवी मुंबई तर्फे उरण तालुक्यातील करंजा रोडवरील भारती बँकेट हॉल येथे नागरिकांचा मेळावा, स्नेहभोजन कार्यक्रम व सत्यनारायण महापूजा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सकाळी नऊ ते दहा सत्यनारायण पूजा, सकाळी दहा ते बारा नृत्य गायन वक्तृत्व स्पर्धा, दुपारी बारा ते दोन या वेळेत स्नेहभोजन आदी विविध सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक उपक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या मेळाव्याला व विविध कार्यक्रमाला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील प्रतिष्ठित मान्यवरांनी भेट देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कान्हादेश खान्देश मित्र मंडळ आयोजित उरणमधील मेळावा व इतर कार्यक्रमांना नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभला. PBN Maharashtra न्यूज करिता तालुका प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.